पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
आपण आजवर खाद्य महोत्सव पाहिला असेल, नाट्य महोत्सव पाहिला असेल, जास्तीत जास्त काय चित्रपट महोत्सव पाहिला असेल, पण आपण कधी चिखल महोत्सव पाहिला आहे का? राधानगरी तालुक्यातील न्यू इंग्लिश स्कूल मांडबेटपैकी चौके या शाळेत शुक्रवारी चक्क चिखल महोत्सव भरला होता. आपल्या मातीशी नाळ जोडणारा, मातीच्या मायेची ऊब देणारा असा हा महोत्सव होता. धकाधकीच्या जीवनात आपण मातीचे महत्त्वच विसरत चाललो आहोत. नवनिर्मितीची आस असणाऱ्या मातीत लहानपणी यथेच्छ खेळणारे आपण मोठेपणी मात्र यापासून दूर राहतो. याच मातीची महती विशद करणारा, मातीविषयी प्रेम जागृत करणारा चिखल महोत्सव अर्थात मड फेस्टिवलचे आयोजन या शाळेत करण्यात आले होते. बळीराजाला प्रिय असणाऱ्या मातीचे प्रेम सर्वांमध्ये जागृत करणारा, मातीचे महत्त्व अधोरेखित करणारा चिखल महोत्सव बघण्यासाठी अनेक भागातून आलेले माजी विद्यार्थी, गावकरी, गृहिणी आणि आबालवृद्ध यांनी उपस्थिती दाखवत मातीबद्दल प्रेम दाखवून दिले. राधानगरी तालुक्यात सध्या मस्त पाऊस लागतोय. या पावसात हा झालेला आगळावेगळा चिखल महोत्सव फक्त आनंदच नव्हे तर उपस्थितांना मायेची ऊब देऊन गेला. या महोत्सवाची कल्पना क्रीडा शिक्षक डी आर नलवडे यांच्या संकल्पनेतून पुढे आली. मातीमधून कोणताही संसर्ग होऊ नये म्हणून अंगावर तसेच मातीमध्ये हळद पसरण्यात आली, गोमूत्र शिंपडण्यात आले आणि मग सुरू झाला एकच जल्लोष. मातीमध्ये खेळण्याचा, लोळण्याचा, मातीचे लेपन करण्याचा. ना शाळेचा गणवेश ना कोणतेही बंधन. आवडेल तो खेळ आपल्याला हवा तेवढा वेळ खेळत राहायचं आणि तोही चिखलात. अशीच चिखलात माखलेल्या विद्यार्थ्यांनी दंग होऊन धमाल उडवून दिली. यावेळी विद्यार्थ्यांसह शिक्षकांनी या चिखल महोत्सवाचा आनंद लुटला. चिखल महोत्सवाचं उद्घाटन शाळेचे मुख्याध्यापक एस एम खडके यांच्या हस्ते करण्यात आले. औपचारिक उद्घाटनाच्या कार्यक्रमानंतर विद्यार्थी विद्यार्थिनींनी चिखलामध्ये मनसोक्त खेळण्याचा आनंद लुटला. विद्यार्थ्यांनी संगीताच्या तालावर चिखलात नृत्य केलं. रस्सीखेच, फुटबॉल, लंगडी, फुगडी यासारखे खेळ खेळले. या महोत्सवात विद्यार्थ्यांसोबत सर्व शिक्षकांनी देखील आनंद लुटला. शिक्षकही या खेळात मुलांबरोबर सहभागी होतात. त्यामुळे विद्यार्थी व शिक्षकांमधील निर्माण झालेली दर दरी कमी व्हायला मदत होते. डोक्यापासून पायापर्यंत सर्वजण चिखलाने माखलेले असल्याने विद्यार्थी एकमेकांना न ओळखताही खेळात दंग होते. शिक्षक एन एन पाटील यांनी मातीत खेळल्यामुळे विद्यार्थ्यांची लोहाची कमतरता भरून येते असे सांगितले. विद्यार्थी सध्या मातीत खेळत नाहीत.
फक्त मोबाईल, टी व्ही व पुस्तके यातच गुंग असतात. त्यामुळे त्यांचे मातीशी असलेले नाते दृढ व्हावे यासाठी अशा चिखल महोत्सवाची गरज आहे. अरविंद पाटील यांनी आभार मानले. सध्याच्या या तंत्रज्ञानाच्या युगात लहान मुलं मोबाईल, लॅपटॉपच्या दुनियेतून प्रत्यक्ष मैदानात येऊन खेळण्याचा संबंध खूपच कमी झाला आहे. मैदानी खेळ देखील मोबाईलमध्ये आल्याने लहान मुलं दिवस दिवसभर मोबाईल हातातून सोडत नाहीत. यामुळे विद्यार्थ्यांचा शारीरिक विकास होत नाही. हीच चिंता लक्षात घेता विद्यार्थ्यांच्यासाठी चिखल महोत्सव आयोजित केला होता, असे मुख्याध्यापक एस एम खडके यांनी सांगितले. धकाधकीच्या जीवनातून विद्यार्थ्यांनी बाहेर पडावे, विद्यार्थ्यांनी रांगडे खेळ खेळावेत या हेतूने दरवर्षी पावसाळ्यात आमच्या विद्यालयात चिखल महोत्सव साजरा करण्यात येतो. शाळेसमोरील मैदानात चिखल तयार करून त्यामध्ये विद्यार्थी मनसोक्त खेळतात. मुलींसाठी व मुलांसाठी वेगवेगळ्या चिखलाचे मैदान तयार केले जाते. विद्यार्थी आपल्याला आवडेल तो खेळ आपल्याला हवा तेवढा वेळ खेळत राहतात. शिक्षकही या खेळात मुलांबरोबर सहभागी होतात, अशी प्रतिक्रिया विद्यार्थी प्रतिनिधी वैभव आरबुने यांनी दिली. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
आजच्या ह्या टी व्ही आणि मोबाईलच्या जगामध्ये मुलं फारच लॅपटॉप, टी व्ही आणि मोबाईलवरती गुंतलेली असतात. मग असं असताना मुलं या गोष्टी सोडून अभ्यासाकडं आणि प्रत्यक्ष मैदानात खेळण्याचं जवळपास विसरूनच गेलेले आहेत. त्यांना या टी व्हीच्या वेडातून, मोबाईलच्या वेडातून बाहेर काढण्यासाठी या आमच्या प्रशालेच्या माध्यमातून असे चिखल महोत्सव यासारखे उपक्रम राबवून या मुलांना लॅपटॉप आणि मोबाईलपेक्षा हे प्रत्यक्ष अनुभव, खेळाचे अनुभव कसे असतात हे दाखवण्यासाठी आज हा चिखल महोत्सव आयोजित केला होता.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.